जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने 8 मार्च 2022 रोजी मंगळवारला बडनेरा शहरातील सार्वजनिक कपिल बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रांगणात सायंकाळी 7 वाजता शहरातीलच नारायणराव राणा महाविद्यालय Badnera, District Amateur Sport Karate Association Amravati, जिल्हा मर्दानी ऑस्टेडो आखाडा संघटना अमरावतीच्या संयुक्त विद्यमाने 3 मार्च ते 8 मार्च 2022 पर्यंत मुलं मुली व महिलांसाठी लाठीकाठी व स्वसंरक्षण विशेष शिबिर घेण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून प्रशिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसोबत महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नंतर या आयोजित कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून लाभलेले प्राचार्य doctor GS Vairade, Badnera police station assistant police निरीक्षक शुभांगी गुल्हाणे, त्यांच्या सहकारी सुषमा आठवले, Holy Cross Hindi boys school बडनेराच्या मुख्याध्यापिका सिस्टर निर्मला, पहल फाउंडेशन बडनेराच्या अध्यक्षा, महिलांसाठी सामाजिक क्षेत्रात नेहमी कार्य करणाऱ्या अल्बिना शेख, तसेच वरिष्ठ नागरिक म्हणून सरस्वताबाई जांभूळकर मंचावर उपस्थित होत्या. शिबिरामध्ये सहभागी असलेल्या मुलं-मुली व महिलांनी सुंदर असे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर केले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन नारायण राणा महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर खुशाल अळसपुरे, कराटे प्रशिक्षक सेन्साई सुनील रंगारी, अंगरक्षक बडगे यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रम पार पडला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.